Manoj Jarange यांच्या सहाव्या टप्प्यातल्या दौऱ्याला आजपासून सुरुवात होतीये. आजपासून ते गोदापट्ट्यातील 123 गावांचा गाठीभेटी दौरा करतील. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातील काही निवडक गावांना ते भेट देतील. या दौऱ्यामध्ये त्यांच्या कोणत्याही सभेचं नियोजन करण्यात आलं नसून गावातील मराठा समाज आणि आंदोलकांसोबत ते चर्चा करतील. तसंच Mumbai तील आंदोलनाबद्दल ते गावकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान जरांगेंच्या दौऱ्याला सुरुवात होण्यापूर्वी मनोज जरांगेंनी पत्रकारांशी संवाद साधला. ज्यांच्या नोंदी दिल्यात त्यांचं सर्टिफिकेट अजून दिलं नाही. बीड जिल्ह्यामध्ये 13,000 सर्टिफिकेट सापडली, त्यातील केवळ 1,000च प्रमाणपत्र देण्यात आली. 13,000 का दिली नाही असा सवाल जरांगेंनी सरकारला विचारला. तसंच यावेळी भुजबळांवरही त्यांनी सडकून टीका केली. पाहुयात जरांगे काय म्हणाले.
तुला जर ओबीसीचं येड लागलं असतं तर तो धनगर बांधवांच्या आरक्षणावर स्पष्ट भूमिका केली, स्पष्ट भूमिका तुझी केली असती. तुला येड वेगळं लागलेलं आहे, केशी मागं घ्यायच्या, राजकारणात मोठा मोठाले पदं घ्यायचे, हे येड लागलेलं आहे तुला. तुला ओबीसीचं कल्याण व्हावं हे येड नाही लागलेलं. तू एवढे येडे समजू नको ओबीसी बांधव, धनगर बांधव, वंजारा बांधव, यांना कळालं त्यांच्या आरक्षणाला नाही धक्का लागून त्यांना पुढं घालतो ह्यो. इतका विचित्र मनुष्य ह्यो. त्या समाजाला, धनगर समाजाला आणि वंजारी समाजाला पुढं घालतो ह्यो. इतका हे येड लागलं का तुला? लोकांच्या ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही त्यांना पुढं घालायचं, हे येड लागलं का तुला? आणि तो साबित राहायचं म्हणजे आमच्या दिन नाराजा करून तो झोप घरी मोकळा. की ज्या नोंदी दिल्यात ना त्यांच्या काही जणांचे सर्टिफिकेट सुद्धा यांनी दिले नाहीत. आणखी 13,000 सापडलेत बीड जिल्ह्यात. मला एक माहिती मिळाली, मी अधिकृत माहिती आणखीन घेणारच आहे, पण मला जी ऐकीव माहिती सांगितली 13,000 नोंदी सापडल्या, फक्त 1,000 पत्र दिले. कशामुळे दिले तुम्ही ते प्रमाणपत्र फक्त 1,000? 13,000 का नाही दिले? आणि 13,000च्या त्या परिवारांना लाभ का नाही दिला? आजच्या कॅबिनेटमध्ये तो सुद्धा निर्णय होणं अत्यंत गरजेचं आहे. मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, तुम्ही आणखीन तरी गांभीर्याने लक्ष घाला.
आणि Manoj Jarange पाटील यांनी आता आपल्या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. ते विविध गावांमध्ये जाऊन गाठीभेटी घेणार आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.